लेखक कवी मोहन बारकू, जानकीबाई गुहे कविता पर एक गाणं गीत सादर करीत आहेत. गाण्याचे बोल आहेत, आया आबा नानात गेल्यात, आया आबा नानात गेल्यात, आया आबा रानात गेल्यात, आया आबा रानात गेल्यात, चिंबोड्या बेलकडाना, चिंबोड्या बेलकडाना. आया आबा रानात गेल्यात, आया आबा रानात गेल्यात, गिरधोला खेकडाना, गिरधोला खेकडाना. आया आबा रानात गेल्यात, आया आबा ओहलात गेल्यात, आया आबा ओहलात गेल्यात, कडवाली माशी मल्याना, कडवाली माशी मल्याना. आया आबा ओहलात गेल्यात, आया आबा ओहलात गेल्यात, उंडावर मोऱ्या माशाना, उंडावर मोरी माशाना. आया आबा वनात गेल्यात, आया आबा वनात गेल्यात, कोहरेल करटोली भाजेला, कोहरेल करटोले भाजेला. आया आबा डोंगरात गेल्यात, आबा डोंगरात गेल्यात, खूप बेलकडा चिंबोऱ्याना, खूप बेलकडा चिंबोऱ्याना. आया आबा रानात गेल्यात, आया आबा डोंगरात गेल्यात, कोली कोहरेल लोतीचे भाजेला, कोली कोहरेल लोतीचे भाजीला. आया आबा रानात गेल्यात, आया आबा वनात गेल्यात, आया आबा रानात गेल्यात, शेवली लोत दिंड्यांचे भाजेला, शेवली लोत दिंड्यांचे भाजीला. आया आबा शेतात गेल्यात, आया आबा शेतात गेल्यात, कौला करडूचे भाजेला, कौला करडूचे भाजेला. आया आबा रानात गेल्यात, आया आबा रानात गेल्यात, खरसिंग टेटूचे भाजेला, खरसिंग टेटूचे भाजेला. आया आबा रानात गेल्यात, आया आबा वनात गेल्यात, शिंद वास्त्याचे भाजेला, शिंद वास्त्याचे भाजेला. आया आबा रानात गेल्यात, आया आबा वनात गेल्यात, आया आबा रानात गेल्यात, आया आबा वनात गेल्यात. आया आबा रानात गेल्यात, आया आबा वनात गेल्यात, वलीचे कांद आणाया, वलीचे कांद आणाया. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.